Modak कुठलाही असो, तो सुंदर असा कळीदार असा आणि सुबक असा दिसायला असलं की मनाला समाधान मिळतं. पण बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की तळणीचा Modak ज्या वेळेला आपण तळतो त्यावेळेला ना तो तेलात फुटायची शक्यता असते बा म्हणून. पण इथे बघू शकता एकही Modak अजिबातही असा फुटलेला नाही. मस्त असा खुसखुशीत असा हा Modak बनवून तयार झालेला आहे छानपैकी. शिवाय आठ ते दहा दिवस असाच हा मस्त असा खुसखुशीतच राहतो. तर याकरता कुठल्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या, कुठल्या ट्रिक्स आपल्याला बघायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सव्वा कप एवढा मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये इथे आपण आता दोन चमचे रवा घालून घेऊया आणि थोडंसं अगदी म्हणजे की वन फोर्थ टीस्पून एवढं ना मीठ घालून घेऊया. हे सगळे जिन्नस सुरुवातीला एकदा नीट असं एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर दीड ते दोन टेबलस्पून एवढं असं तुपाचं मोहन घेतलेलं आहे, चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो तरी ना यामध्ये तुपाचंच मोहन घालायचं, चव खूप छान अशी येते. तुपाचं मोहन यामध्ये घालून झालं की नीट छान असं ना चोळून घ्यायचं आपल्याला पीठ छानपैकी, म्हणजे की मोहन सगळीकडे छान असं नीट एकत्र असं लागेल आहे. इथे बघू शकता पिठाची अशी मूठ अशी वळते आहे, याचाच अर्थ की पिठामध्ये मोहनचं प्रमाण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता ज्याप्रमाणे आपण चपाती करता असं पीठ मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने यामध्ये पाणी घालून आपण याचा छान असा ना गोळा असा मळून घेऊया. आता एक लक्षात असू द्या की पीठ जे आहे मळताना खूप असं घट्ट असं आपल्याला मळायचं नाही आहे, थोडंसं असं सॉफ्टसर असंच इथे आपल्याला पीठ जे आहे ना मळून घ्यायचं आहे. पीठ नीट असं आता मळून झालं की थोडंसं वरण असं पाणी शिंपडून आता आपण याला पंधरा ते वीस मिनिटं अशीच रेस्ट देऊया. इथे मोदकाकरता म्हणून मी सुक्या नारळाचंच सारण बनवून घेते आहे. त्याकरता चमचाभर एवढं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. त्यामध्ये दीड कप एवढं ना किसलेलं सुकं नारळ घेतलेलं आहे. आता मंद आचेवरती याला आपण ना जरासा असा हलकासा असा गोल्डनिश रंग येईपर्यंत आपण ना परतून घेऊया. तुम्हाला हवं तर ओला नारळाचं देखील तुम्ही ते सारण बनवू शकता, पण सुक्या नारळाचं सारण बनवलं की Modak जो आहे छान असा दहा ते बारा दिवसही असाच कुरकुरीत आणि शिवाय तो ना छान असा ना टिकतो छानपैकी असा, म्हणून मी इथे सुक्या नारळाचं सारण असं ना बनवून घेते आहे. इथे आता सुकं नारळ छान असं आता परतून झालं की आता इथे मी गॅस जो आहे बंद करते आहे आणि आता हे जे परतलेलं जे सुकं नारळ आहे यामध्ये आता आपण बाकी इंग्रेडियंट्स जे आहेत ना टाकून घेऊया. तर इथे ना मी पाऊण कप एवढा गुळाचा पावडर इथे वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर चिरलेला म्हणा किंवा किसलेला गूळ देखील इथे तुम्ही वापरू शकता. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं करू शकता. आणि त्यानंतर पाव चमचा एवढी वेलची आणि जायफळची पूड यामध्ये घालून घेतलेली आहे आणि चमचाभर एवढी भाजलेली खसखस. सगळे जिन्नस आता यामध्ये घालून झाले की एकदा नीट असं एकत्र छान असं मिक्स करून घेऊया. इथे सारण कोरडं असल्यामुळे कसं ना आधीच असं बनवून ठेवलं आणि आयत्या वेळेला पीठ असं भिजवून घ्यायचं आणि Modak बनवायला घ्यायचे, म्हणजे की काम जरा ना असं सोपं असं पडतं. इथे आता दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. थोडं थोडं असं तेल लावून आता हा जो गोळा जो आहे नीट असा ना आता आपण मळून घेऊया.
इथे गोळा नीट असा मळून झाला की त्यात आपण याचे छोटे छोटेसे गोल असे जे आहेत म्हणजे की पुरी बनवायला म्हणून, मोदकाची पाती बनवायला म्हणून असे ना याचे असे गोळे आधीच असे बनवून ठेवून द्यायचे. आणि मग काय करायचं ना की एक असा पेपर पसरून घ्यायचा आणि हवं तर एकाच वेळेला सगळ्या पात्या अशा लाटून पेपरवरती अशा पसरून ठेवायच्या, म्हणजे की एकाच वेळेला Modak बनवायला असे सोयीस्कर अशा पडतात. तुम्हाला हवं तशा पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने अशा ज्या पात्या ज्या आहेत अशा ना नीट अशा लाटून घ्यायच्या. ना पाती खूप अशी पातळ अगदी ना खूप अशी जाड, बघा अगदी अशा थिकनेसची आपल्याला ही जी पाती आहे अशी नाही लाटून घ्यायची आहे. इथे आता ना काही पात्या ज्या आहेत अशा लाटून आता झाल्या की आता आपण इथे आता Modak बनवायला घेऊया. हातामध्ये अशी पाती ठेवायची, त्यामध्ये जवळपास चमचाभर एवढं असं ना सारण जे आहे असं भरून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा एक घडी अशी पाडायची याची अशी, आणि त्या घडीलाच अशा बाकीच्या अशा घड्या करून करून ना अशा ना चिपकवत अशा आपल्याला जायचे आहेत. बघा एकाच प्लेटला सगळ्या ह्याच्या प्लेट्स अशा घड्या पाडून पाडून अशा जेव्हा अशा चिपकून झाल्या की मग शेवटची जी आहे घडी ना ती अशी पुरचुंडीसारखी अशी जवळ आणायची आणि पुरचुंडीसारख्याला एकत्र असं जवळ करायचं. आणि त्यानंतर वरचं जे आहे पीठ ते एक्स्ट्रा जे पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आणि या वरचं टोक पकडून ना त्याला असं पिळत पिळत असं गोल असं फिरवायचं, म्हणजे की सुंदर अशा ना याला ना कळ्या अशा ना पडल्या जातात आणि शिवाय Modak देखील ना उघडत नाही तेलात तळताना आणि कळ्या अगदी छान अशा ना चिपकल्या जातात वरनं देखील अशा. बघा अतिशय सुंदर अशा याला छान अशा ना कळ्या छान अशा ना पडलेल्या आहेत, बघू शकता इथे तुम्ही. मी ते तुम्हाला पुन्हा एकदा Modak भरून दाखवते आणि याच्या प्लेट्स कशा पाडायच्या ते देखील दाखवते. बघा पातीमध्ये चमचाभर सारण भरून घ्यायचं, एक फोल्ड याची पहिले अशी करून घ्यायची बघा अशी, आणि त्यानंतर या एक एक अशी फोल्ड करून जशी की आपण साड्याच्या निऱ्या करतो ना त्या पद्धतीने अशा फोल्ड करत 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 एकाच फोल्डला त्या सगळ्या फोल्ड अशा चिपकवून घ्यायचा. वरचं एक्स्ट्रा सारण जे आहे असं ते काढून असं घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरचं टोक पकडून खालनं Modak असं अपोजिट साईडनी असं ना फिरवत जायचं, असं पुरचुंडीसारख्याला असं गोल गोल असं करत जायचं छानपैकी, म्हणजे की याला छान अशा ना कळ्या आपोआप असा छान अशा येतात. बघा मस्त असा छान असा याला सुंदर असा सुबक असा आकार आलेला आहे, कळ्या देखील सुंदर अशा आलेल्या आहेत आणि वरनं नीट असा पॅक झाल्यामुळे ना तो तेलात अजिबातही ना फुटणार नाही. इथे आता काही Modak जे आहेत मी असे आता बनवून घेतलेले आहेत. एकीकडे आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल खूप असं कडकडीत असं नको, नाही तर चटकन लाल होईल आहे Modak आणि वरनं असा ना कच्चा राहील, शिवाय तो खुसखुशीत असा राहणार नाही. म्हणून मीडियम असा आता गरम असं करून झालेलं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला Modak जे आहेत ते नीट असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे की वरचं टोक जे आहे ते अजिबातही कच्चं राहणार नाही. शिवाय हे Modak तळताना ना थोडे जास्त तांबूस रंगाची होईस्तर आपल्याला ना हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या पातीमध्ये अजिबातही अशा कच्चेपणा राहणार नाही, शिवाय मस्त खुसखुशीत असे हे बनून तयार होतात.
एका वेळेला थोडे थोडेसे Modak असे टाकून घ्यायचे म्हणजे नीट आपल्याला ते फिरवता येतात आणि शिवाय फुटत नाही ते तेलामध्ये पुन्हा. बघा हा रंग येईस तर आपल्याला हे Modak जे आहेत ना छान असे तळून घ्यायचे आहेत. ह्याच पद्धतीने मी आता उरलेले Modak देखील तळून घेते आता. आणि इथे आता गणपती बाप्पा करता म्हणून बनवून तयार झालेले आहेत मस्त सुंदर आणि सुबक असे छान असे ना तळणीचे मोदक. एक तुम्हाला सांगते बघा, याला कळ्या बघू शकता छान अशा सुंदर अशा आलेल्या आहेत. शिवाय ना विदर्भामध्ये ह्या तळणीच्या मोदकची खूप जास्त अशी प्रथा आहेत, म्हणजे की दहा दिवसांचा ज्यांच्याकडे गणपती आहे त्या दहा दिवसांमध्ये गुळ खोबऱ्याचे Modak हे असे व्हायलाच पाहिजे. आणि इथे एक Modak फोडून दाखवते बघा मी तुम्हाला, मस्त खुसखुशीत असा हा जो Modak आहे ना बनवून तयार झालेला आहे. सारण देखील अगदी बरोबर असं यामध्ये आहे छानपैकी आणि कुठेही कच्चा असा हा राहिलेला नाही आहे बघा.
तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.